राहुल गांधी यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केला. भव्य व्यासपीठावर छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा नाकारली. तो व्हिडिओ सर्वांनी पाहिला का, असा सवाल बुधवारी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केला. ते कल्याणमध्ये आयोजित सभेत बोलत होते. काँग्रेसच्या राजकुमाराकडून वीर सावरकरांबद्दल चार चांगले शब्द बोलून घ्यावे, असं आवाहनही मोदी यांनी उद्धव ठाकरे आणि शरदचंद्र पवार गटाला केलं. नकली शिवसेना आणि नकली राष्ट्रवादी काँग्रेस यांनी विनंती केल्यामुळं राहुल गांधी सावरकरांबद्दल निवडणुकीच्या काळात वाईट बोलत नसल्याचा दावा त्यांनी केला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमीला नमस्कार करत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मी विकसित भारताच्या संकल्पासाठी मतदारांचा आशीर्वाद घेण्यासाठी कल्याणमध्ये आलो असल्याचं म्हटलं. महायुतीचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे, कपिल पाटील आणि नरेश म्हस्के यांच्या प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची कल्याणमध्ये सभा आयोजित करण्यात आली होती. यावेळी ते बोलत होते. भारताच्या इतिहासात पहिल्यांदाच गरीब जनता ही निवडणुकीचा केंद्रबिंदू ठरला असल्याचं पंतप्रधानांनी म्हटलं. आमचं सरकार स्थापन झाल्यानंतर पहिल्या 100 दिवसात काय करणार याची ब्लू प्रिंट तयार असल्याचा दावा मोदींनी केला. मतदारांचं स्वप्न हाच मोदींचा संकल्प असल्याचंही मोदींनी म्हटलंय. भारतामध्ये पहिल्यांदाच नवा आत्मविश्वास दिसून येत असल्याचा दावा पंतप्रधानांनी केला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रेरणेतून भारत पहिल्यांदाच बुलंद आत्मविश्वासासोबत मोठं लक्ष्य साध्य करत असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदींनी म्हटलं. सरकार स्थापन झाल्यानंतर पहिल्या 100 दिवसांमध्ये कोणतं काम करायचं, कोणते निर्णय घ्यायचे यावर काम झालं असल्याचं पंतप्रधानांनी सांगितलं. सरकार तयार झाल्यानंतर केवळ विजयाच्या माळा गळ्यात घालून फिरण्याचं काम केलं नसल्याचं पंतप्रधान मोदींनी म्हटलं. आज मी जेवढी मेहनत करत आहे तेवढीच मेहनत 4 जून नंतर देखील करणार असल्याचं मोदींनी स्पष्ट केलं. पुढील 100 दिवसात सरकार काय करणार याची ब्लूप्रिंट तयार करून आम्ही पुढे जात असल्याचा दावा मोदींनी केलाय. मला एवढा आत्मविश्वास का आहे असा प्रश्न लोक विचारतात. मात्र माझ्या आत्मविश्वासाचा मुद्दा नाही तर जनता जनार्दनांच्या विश्वासाचा मुद्दा असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं. देशातील तरुणांकडे नवी कल्पकता, नवीन आयडिया आहे. प्रत्येक गोष्टीला नव्या पद्धतीनं करण्याचा अनुभव त्यांच्याकडे. सध्या माझी त्यांच्यासोबत चर्चा झाली आहे. त्यांच्यामुळे मी खूप प्रभावित झालो असल्याचं मोदींनी म्हटलं. देशातील युवकांना माझी वैयक्तिक विनंती किंवा आग्रह आहे असं म्हणत पंतप्रधान मोदी यांनी तरुणांना देखील आवाहन केलं. सरकार स्थापन झाल्यानंतर 100 दिवसात काय काम करायचं याचा निर्णय आम्ही घेतलाय. या 100 दिवसात आणखी 25 दिवस वाढवण्याचा माझा विचार आहे. या 25 दिवसात काय करायला हवं याचा सल्ला तरुणांनी आम्हाला पाठवावा. त्या 25 दिवसात ते काम करण्याचा आमचा प्रयत्न असेल असं देखील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सांगितलं.